बघा, एका वर्गात 40 विद्यार्थी आहेत. 90% विद्यार्थी परीक्षेला बसले व त्यापैकी 2/3 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर किती विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झालेत असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न सोडवायचा कसा? वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या आहे 40, पैकी 90% विद्यार्थी परीक्षेला बसले. आता 40चे 90% म्हणजे कसे? तर 40 गुणिला 90 छेदस्थानी 100, या 90%ची मांडणी 90 छेदस्थानी 100 अशी व्यवहारी अपूर्णांकामध्ये करतात. म्हणजे 0 0 0 0 घालवा, 4 गुणिला 9 अर्थात 36 विद्यार्थी. काय म्हणते? 90% विद्यार्थी परीक्षेला बसले, 40चे 90% म्हणजे 36, अर्थात 36 विद्यार्थी परीक्षेला बसले. कोणती तरी परीक्षा असावी, जसं की नवोदय, शिष्यवृत्ती, श्रेया, मंथन, BTS वगैरे वगैरे वगैरे. आता परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांपैकी 2/3 विद्यार्थी उत्तीर्ण, 2/3 विद्यार्थी काय झाले? उत्तीर्ण झाले. मग आता या 36चे 2/3 म्हणजे 36 गुणिला 2/3 अशी मांडणी. हा भाग गेला सर 12 न, 12 3 36 होतात. आता उरलं काय तर 12 गुणिला 2, अर्थात 24 विद्यार्थी उत्तीर्ण. 24 विद्यार्थी उत्तीर्ण. प्रश्नाचं उत्तर मिळालं. किती विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण झाले त्याचं उत्तर 24 विद्यार्थी, हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे तसेच शेकडेवारी ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.